शेतकरी मित्रांनो, जे काही नुकसान झालं आहे जुलै ते ऑगस्ट दरम्यान, आता या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना परत एक GR राज्य शासनाकडनं काढण्यात आला, ज्या GRमध्ये शेतकऱ्यांना रब्बीसाठी मशागतीसाठी 10-10 हजार रुपये देण्यात येणार आहे. ते लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर देखील होणार आहे. आता हे जे काही 10,000 आहे त्यासाठी हा शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयानुसार जर आपण बघायला गेलं मित्रांनो, तर शासन निर्णय आपल्याला काय सांगतो बघूया की अतिवृष्टी, बघा, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडण्याकरिता निविष्ट अनुदान म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्यांना हंगामात एका वेळेस, म्हणजे एका वर्षी एका वेळेस याप्रमाणे प्रतिसाद निधीमधून विहित दराने देण्यात येणारे. तसेच आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. आता या शासन निर्णयानुसार काय म्हणणे आहे त्यांचं की खरीप 2025 करिता पुढील कार्यक्रमाकरता केंद्र राज्य शासनाने अधिकृत केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाच्या निविष्ट अनुदान दर निकष शासन निर्णय 2023 प्रमाणे ठरण्यात आले आहे, जे की 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येणार आहे, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. आता शासन निर्णय आपण बघूया की जुलै ते ऑगस्ट या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता इथे शासनाचा हा निर्णय आहे. आणि यासाठी राज्य शासनाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली ती म्हणजे शेतकऱ्यांना देण्यात यावरच्या जी काही अंमलबजावणी, ती अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाने इथे 13 कोटी रुपये हे मंजूर केले आहेत. आता हे 13 कोटी रुपये म्हणजे जे शेतकरी याच्यात पात्र होतील त्यांना 10,000 रुपये असे प्रत्येकी रब्बी हंगामासाठी त्यांना मदत देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि हा शासन निर्णय 17 तारखेचा, म्हणजे कालचाच शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं eKYC आणि ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना हे मदत मिळणार आहे. धन्यवाद.